डॉ.सुभाष भामरे व डॉक्टर हिनाताई गावित यांची लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाल्याने साक्रीत जल्लोष. आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यात Dhule लोकसभेचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे तसेच नंदुरबार लोकसभेच्या महासंसद रत्न खासदार डॉक्टर हिना गावित यांची पुनश्च वर्णी लागल्याने कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी शहरात तालुका भाजप कार्यालयाजवळ तसेच गोल्डी पॉइंट जवळ पेढे भरवत आणि फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी आगामी निश्चित झालेल्या उमेदवारांविषयी आनंद व्यक्त केला. यावेळी प्राध्यापक संदीप देवरे, सहकार आघाडी विभाग संयोजक योगेश भामरे, नगरसेवक ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, भाजपा जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र अजगे, अल्पसंख्याक आघाडीचे बाबा पठाण, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष वेणू सोनवणे, तालुका सरचिटणीस ॲडव्होकेट सुरेश शेवाळे, किसान मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस विश्वास पवार, भाजपा तालुका उपाध्यक्ष राकेश दहिते, किसान मोर्चा मीडिया सेलचे रोहित पवार, SN Nikam, Sanghpal More आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.